Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त अकरा रुपये किलोप्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मिवॉश, गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले शंभर टक्के शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरता संपर्क करावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर दहा शून्य शून्य सहासष्ट सत्याहत्तर. आमचा पत्ता मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.
देवगड तालुक्यातील किंजवडे खालचीवाडी ते बाईतवाडी कदमवाडी जोडणारा अन्नपूर्णा नदीवरील साकव अखेर कोसळला असून गावातील शेतकरी पावसाळ्यात आपल्या शेतात जाण्यासाठी व पलीकडील बाईतवाडी आणि कदमवाडीच्या संपर्कात राहण्यासाठी या साकवाचा उपयोग करत होते. श्रमदानातून ग्रामस्थ पारंपरिक बांबू पोफळीच्या सहाय्याने तात्पुरती डागडुजी करून वर्षानुवर्षे या साकवावरून ये जा करायचे. अखेर हा साकव कोसळल्याने स्थानिक ग्रामस्थ आणि शेतकरी यांना आपला जीव मुठीत घेऊन साकवाच्या खालून प्रवास करावा लागत आहे. पाण्यातून लहान मुले त्याचप्रमाणे गुरे यांना घेऊन नदीतून ग्रामस्थ प्रवास करत आहेत. साकव धोकादायक झाल्याने काही दिवसापूर्वीच याबाबतचे समर्थ न्यूजने वृत्त प्रसारित केले होते. साकवावरून प्रवास करू नये असे फलक देखील काही दिवसांपूर्वीच किंजवडे ग्रामपंचायतीच्या वतीने येथे लावून ग्रामस्थांना अलर्ट करण्यात आले होते. साकवाच्या ठिकाणी कायमस्वरूपी छोटा पूल व्हावा यासाठी ग्रामपंचायत किंजवडे यांचे देखील प्रयत्न शासन दरबारी पत्रव्यवहार करून सुरू आहेत. युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर यांनी देखील पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा साकव दुरुस्त करून येथे छोटा पूल व्हावा यासाठी देवगड पंचायत समिती येथे आंदोलन छेडले होते.
हो, आमचे पहिल्यारी जावचे सगळे वांदे झाले. ते आमची मुलं शाळेत जाणार, आमका चक्की पण पलीकडे आहे, दुकान पण पलीकडे, मग आम्ही जाणार कशी? आमका हे लवकरात लवकर पूल बांधून द्यावा, नाहीतर आमका पर्याय काय नाही. आमची शेती पण पलीकडे आहे, कसं आम्ही लावणार या? आणि काय आमची हालत होतच ना, काय तुमका सांगणार. आणि आम्ही खाणार काय? दळण नाही आणला तर काय खाणार? दुकानावर नाही गेला तर आमका चाय पण भेटणार नाही, काय भेटणार नाही. तेव्हा तुम्ही काय पण करा, आमका लवकरात लवकर या पूल बांधून द्यावा.
आता ह्या पूल असा तर आमकां लवकरात लवकर पुरावो खंय आसा, कारण आमची शेती आसा, गुराढोरां त्या बाजूक जाणारी आसत, त्यामुळे प्रशासनान आमच्या ह्या पुलाची लवकरात लवकर दखल घेवन आमकां ह्या पूल लवकरात लवकर पूर्ण करून देण्यात यावा. जी लहान मुलांना आम्हा आम्हाला म्हणजे आमकां जी ताका नेवची लागतात ती आमकां अक्षरशः खांदावरसून पलीकडे नेवची लागतात आनी ती परत तशीच अलीकडे हाणूची लागतात आमकां.
गुरां पण आमकां व्हाळासूनच नेवची लागतात, आमकां व्हाळासून परत फाटीं हाडची लागतात, ती पण व्हांवन जातात, मदीं मदीं पण गावतात, काय काय थोडी मरतात पण भितूर. त्यामुळे आमचे बरेचसे हाल होतात थंयसर. अशें आसतना आमकां लवकरात लवकर तो पूल पूर्ण करून देण्यात यावा.
दुर्दैव म्हणावं लागेल, कारण गावातील जनता विश्वासाने गेली पंधरा वर्ष ज्यांच्या हातात सत्ता दिली आणि सत्ता दिल्यानंतर गेली दहा वर्ष हा विषय चालू आहे की मला वाटतं मागील सात आठ वर्ष वाडीतील ह्या चारी वाडीतील ग्रामस्थ एकत्र येऊन चार वर्ष गेली आठ वर्ष तात्पुरता डागडुजी करतायत. अशी आठ वर्ष घालवल्यानंतरही आठ वर्ष होऊनही संबंधित ग्रामपंचायत विभागाला असेल किंवा संबंधित सत्ताधाऱ्यांना त्यांना त्याची जाग आली नाही आणि जाग आली नसता म्हणून या वाडीतील सगळे ग्रामस्थ म्हणून कोणतंही राजकीय वळण न लावता आम्ही सगळे ग्रामस्थ, चार वाडीतले ग्रामस्थ पंचायत समिती बांधकाम विभागावर पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मोर्चा काढला आणि मोर्चा काढून त्यावेळी त्यांनी लेखी आश्वासन दिलं की वर्षभरात आम्ही त्या कामाची पूर्तता करतो. पण वर्ष होऊनही आज शेवटी आमच्या दोन्ही वाडीतले ग्रामस्थ त्या ठिकाणी तात्पुरती डागडुजी पावसाच्या पलीकडे लोक अलीकडे आणि पलीकडे शेती आहे आणि या शेतीसाठी त्या आमच्या दोन वाडीतले ग्रामस्थ डागडुजी करत होते आणि सुदैवाने काम सुरू असतानाच डागडुजीचं सुदैवाने तो अपघात मोठा होणार टळला. या ठिकाणी पलीकडे असलेली शेती या साईडची माणसं जात असताना लहान मुलं सोबत होती आणि मुलं सोबत असताना त्या ठिकाणी मोठा अपघात सुदैवाने तो टळला आणि तो जर अपघात झाला असता तर याला याची जबाबदारी कोणी घेतली असती, हाही एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आम्हाला आमची विनंती आहे या वाडीतील ग्रामस्थ म्हणून की हा साकव कोणताही राजकीय मतभेद न ठेवता किंवा राजकीय द्वेष न पाहता यात राजकारण न करता हा साकव लोकांची मागणी आहे की या ठिकाणी हा पंचवीस पस्तीस वर्षापूर्वी झालेला साकव आणि आताची सध्याची गावची परिस्थिती पाहता अलीकडे पलीकडे वाहन जावं ही लोकांची मागणी आहे आणि त्या पण लोकांच्या मागणीचा विचार करून या ठिकाणी काम व्हावं एवढीच या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो. आम्ही ज्यावेळी उपोषणाची घोषणा केली या चार वाडीतील ग्रामस्थांनी, त्यानंतर या ठिकाणी सन्माननीय या मतदारसंघाचे आमदार यांनी या ठिकाणी भेट दिली आणि भेट दिली असता जो काही पाठपुरावा इथल्या स्थानिकांकडून व्हायला पाहिजे होता तो म्हणावा तसा झाला नाही. कारण एकंदरीत फक्त आता एक मी एक राजकीय पक्षाचा पदाधिकारी म्हणून मला असं वाटतं की हा साकव कोण करणार, या त्यांच्या अंतर्गत वादामुळे हा साकव राहिला की काय. कारण मध्ये मी ज्यावेळी देशाचे केंद्रीय मंत्री बांधकाम मंत्री सन्माननीय नितीन गडकरी साहेब देवगड दौऱ्यावर आले असता त्यांच्याही भाषणात हा साकवाचा उल्लेख मी ऐकला. मग एकंदरीत त्यांच्या या वादात हा साकव अडकला की काय, कारण गडकरी साहेब नक्की साकव करणार की या मतदारसंघाचे आमदार आणि विद्यमान मंत्री हे हा साकव करणार आहेत, हा मोठा पडलेला प्रश्न आहे. कारण हा नुसतं फक्त लोकांची दिशाभूल करण्याचाच हा एक भाग असावा असं मला वाटतं. आणि खरोखरच या साकवावरून शाळेत येणारी मुलं आता सध्या नदीतून येत आहेत. ज्यावेळी खूप मोठं पाणी असतं त्यावेळी इकडची तिकडे पूर्ण रहदारीच येणं जाणंच बंद होतं. असं असताना इथलं प्रशासन कोणाच्या मृत्यूची वाट बघते की काय, हा पडलेला एक प्रश्न आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.